मध्ये सफल झाला होता, असफल ठरला होता तो अथर्व. आणि आता मात्र रोहित शीतल चढाईसाठी आहे. मला वाटतं पहिलं सत्र समाप्त होईपर्यंत फटाके चालूच राहणार. एक उत्तम दर्जाची या ठिकाणी चढाई ओंकार कदम कडून आपण पाहतोय. 0-1 ची सुरुवात. आपणा सर्वांच्या माहितीसाठी एक काळ असं होतं की हाच ओंकार कदम आपण पाहिलं होतं जय भवानी कुंभारखाणी संघाकडून खेळला. आता मात्र तुळशीदास. एक टार्गेट आहे मित्रांनो, एकदा तुळशीदासला तुम्ही जर सिकंजा आपल्या जाळ्यामध्ये ओढलं, आपल्याकडे जर त्याला थांबवून ठेवण्याची क्षमता दाखवली तर मात्र आपण या सामन्यामध्ये बऱ्यापैकी जय आणू शकतो. आणि तसं क्षेत्ररक्षण अतिशय जबरदस्त असतं ते नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाचं. पुन्हा एकदा सावधगिरीनं बेसावध असलेल्या सावजावर वार करण्यासाठी तयार होतोय तो तुळशीदास. बोनस कंप्लीट. आचल बाटले. जोपर्यंत अथर्व मैदानाच्या बाहेर असताना अथर्वला खरं म्हटलं तर मैदानात आणण्याची जबाबदारी त्याच्या बंधूची आहे. कल्टी मारण्यात हुशार, वाव जबरदस्त. चैतन्य सारख्या खेळाडूला या ठिकाणी टार्गेट सेट केलं जातंय. चैतन्याला या ठिकाणी मैदानाच्या बाहेर बसवलं जातंय. आता मात्र सार्थक शीतप चढाईसाठी असणार आहे. या गर्दीमध्ये दर्दी क्रीडा रसिकांची निश्चितच गर्दी आहे. मी धन्यवाद देतो, आमचे बरेचसे मित्र या ठिकाणी दाखल झाले आहेत, जे मांडकीमधून विविध गावामधून जे रिक्षावाले मला वाटतं नेहमीच आम्हाला दिसतात, आदरणीय घाणेकर दादा आणि बाबा कायमस्वरूपी निश्चित प्रत्येक मैदानात आपण पाहतो विविध चेहरे आहेत जे कायमस्वरूपी आपल्या खेळाडूंना सपोर्ट करण्यासाठी क्रीडा रसिकांच्या माध्यमातून आपण त्यांना गॅलरीमध्ये पाहत असतो. आता मात्र अचल चढाईसाठी आहे. उत्कृष्ट चढाई अचल याची असते, कारण अथर्व बंधूला साथ देण्यासाठी उत्तम दर्जाची पुन्हा एकदा चढाई, खोलवर चढाईनं प्रभावित करण्याचं काम. आणि मित्रांनो या वेळेला मात्र कमाल कडक खेळाचं सादरीकरण. क्षणभर वाटलं होतं की अचल आपली सुटका, अचल आपला एस्केप जबरदस्त करू शकतो, पण अचलला मात्र या ठिकाणी जकडून ठेवले. आता मात्र या ठिकाणी आपण पाहतोय तुळशीदास शिर्के चढाईसाठी आहे, संयमी चढाई आहे. 1-3 असा फरक आपण पाहतोय. चॅलेंज उभं करणार शेवटच्या क्षणापर्यंत ही अस्तित्वाची लढाई ठरणार, कारण नवयुवक खेरशेत बाटलेवाडी हा संघ दमदार आहे. आपल्याला आपल्या सर्वांच्या माहितीसाठी आता मात्र या ठिकाणी बोनस कंप्लीट करतोय ओमकार कदम.
कसा खेळतो, ज्याचा फुटवर्क काय आहे याची संपूर्ण माहिती तसं म्हटलं तर जय भवानी संघाला आहे, कारण ज्या संघाकडून खेळला, ज्या संघाकडून चांगल्या प्रकारे सराव केला आणि कदाचित सराव सत्रामध्ये कायमस्वरूपी ओंकार असायचा, पण चांगली चपळता आहे. गुण घेतल्याचा दावा केला जातोय, सार्थक वरती टच केल्याचा आणि या ठिकाणी यशस्वी. पुन्हा एकदा तुळशीदास शिर्के चढाईसाठी असणार आहे. तुळशीदास एक जबरदस्त चढाई असते तुळशीदास याची. प्रत्येक चढाई आणि कामकाज गुण प्राप्त करण्याची संधी निहाळत असतो, ज्याचे हात लांबच लांब आणि अशा लांबच हातांनी पुन्हा एकदा आपण पाहतोय अचल सारख्या खेळाडूला या ठिकाणी मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवतोय आणि ओंकार कदम चढाईसाठी असणार आहे. पण जे घडणार ते नाट्यमय घडणार, कारण या ठिकाणी मी आपणाला सांगू इच्छितो पहिलं सत्र रंजक होणार, दुसऱ्या सत्रामध्ये आपण शेवटच्या क्षणापर्यंत सामना कोण जिंकणार याचं चित्र आपल्याला स्पष्ट सुद्धा करता येणार नाही, इतका जबरदस्त सामना होणार. या वेळेला मात्र एक गुण पुन्हा एकदा जय भवानी कुंभारखणी संघाला. तुळशीदास,
जास्त आत गेला.
5 खेळाडू मैदानात, बोनस ऑफ असणार आहे. एका बाजूला आर्यन आणि वेदांत, दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय कल्पेश आणि ललित, आणि मध्यरक्षकासाठी एकेरी कामगिरी करतोय तो अथर्व. हो वाव, जबरदस्त, नाद नाही करायचा, कडक खेळाचा सामना, स्ट्रगल चालू आहे, स्ट्रगल चालू आहे, बघूया. हो, या ठिकाणी विसल वाजली जाते. म्हणून मित्रांनो म्हटलं, शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये जर कोणाचा डिफेन्स चांगला असेल तर तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी. 16 जी लीग होणार आहे यामध्ये डांगे सुद्धा स्वतः आमचे टीम ओनर आहेत. अशा प्रकारची जबरदस्त भव्य दिव्य लीग खेरशेतच्या ऐतिहासिक प्रांगणावरती संपन्न होणार आहे, राधाकृष्ण मैदानावरती. तरी सर्व क्रीडा रसिकांना मी माहिती देऊ इच्छितो की आपण त्या लीगचा सुद्धा फायदा उठवायचा आहे. क्रीडा रसिक म्हणून या लीगचा आस्वाद घ्यायचा आहे. अथर्व, अथर्व अतिशय जबरदस्त प्रयत्न केला होता तो तुळशीदासचा बंधू, सर्वतोपरी पण अथर्व मात्र त्याच्यावर भारी ठरतोय. 4-6 ज्याप्रमाणे ओ फसवलं गेलंय या वेळेला लाजवाब जबरदस्त वाव. एक संघपणा, एक दिलानं, एकजुटीनं आपण केलेलं कार्य अविरत आहे. सार्थक सुद्धा एक चंचल चपळ असाच खेळाडू आहे, जबरदस्त चढाईपटू आहे, पण त्याची ही खेळी निश्चित थांबवली जाते. परतीचे सर्व दोर कापले जात आहे आणि त्याला मैदानाच्या बाहेर फेकलं जाते.
आता मात्र आपण पाहतोय अभि चैतन्य ओमकार कदम एक काळ जय भवानीमधून खेळला आणि आता मात्र पुन्हा एकदा या ठिकाणी त्यांच्या विरोधात भारी पडला असं म्हणायला हरकत नाही, कारण सध्या तरी एक चांगली खेळी करून दाखवण्याचं धाडस या ठिकाणी ओमकार कदम करून दाखवतोय. कधी बाटलेवाडीचा खेमा खुश होतोय तर कधी या ठिकाणी जय भवानी कुंभारखणीचा खेमा खुश होतोय, पण अजूनही दोघांच्या मनामधलं काय आहे हे आपण सांगू शकत नाही. चैतन्य मात्र ऑलराऊंडर आहे, अष्टपैलू आहे. एक मध्यरक्षक, कधी कोपरारक्षक, तर कधी वेळ पडली तर आपल्याकडून चांगल्या प्रकारच्या चढाईचं दर्शन सुद्धा घडवणारा असा चैतन्य सुर्वे, चंचल चपळ चालाक. ओमकार कदम चढाईसाठी 4 गडी मैदानात. रोहित आपल्या साथीदार असं विरुद्ध बाजूला आपण पाहतोय अभि आणि चैतन्य. 4 गडी असताना खूप कठीण असतं, पण कठीण काम करावंच लागतं. या ठिकाणी टच केल्याचा दावा करतोय तो ओमकार कदम. वादे कसमे केले जात आहेत. बाकी काम पंच पॅनल म्हणून सक्षम साहिल जाबरे सर आणि सागरजी पवार सर आणि आपल्याला सहाय्यक पंच म्हणून या ठिकाणी योगेशजी कदम सर. एक भन्नाट त्रिकुट आहे मित्रांनो. रात्रभर कबड्डी खेळायची, दिवसा छकड्याची मैदानं लावायची, उणीव कसलीच नाही. कुठलंही क्षेत्र असू द्या, दिल खुलासपणे काम करणारी ही मंडळी आहे. रोहित सुपर हिट कामगिरी म्हटलं तर रोहितची आठवण होते. या मंडळानं रोहितचा सन्मान सुद्धा केला, कारण त्याच्याकडे थोडस अपंगत्व असून सुद्धा या खेळावरती फोकस केलंय. या खेळात त्याच्याकडून चांगल्या टिप्स दिल्या जात आहेत. 6-7, 1 गुणाचा फरक. चैतन्यावरती हल्ला करतोय, आक्रमण जोरदार केलं जातंय. त्रिकुटाकडून सुपर टॅकल ऑन आहे. वा वा वा, रॅपिड रेड आहे, जबरदस्त स्पीड आहे, नाद करायचा नाही. चैतन्याला टार्गेट करतोय. आता मित्रांनो हेलिकॉप्टर शॉट क्रिकेट मधला आपण पाहिलंय, पण या ठिकाणी खुश करण्यासाठी अभि बघा सावध पवित्रा. सुरुवातीला फक्त बघा हातांचा उपयोग कसा करावा कबड्डीमध्ये, याचा जबरदस्त ॲक्शन. हो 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 हो, वाव, जबरदस्त. परत जाण्यासाठी तयार होता, पण या ठिकाणी अभि मात्र खेळ जबरदस्त करून दाखवलाय. सर्वांची मनं जिंकण्याचं काम केलंय आणि या ठिकाणी ओमकार कदम मात्र जबरदस्त कामगिरी करतोय. एकेकाळचा जय भवानीचा हा नवोदित सितारा, 3 गुणांची कमाई केली जाते. चला, एक गुण टेक्निकल स्वरूपाचा दिला जातोय तो बाटलेवाडी संघाला.
एक गुण टेक्निकल स्वरूपाचा मिळतोय. तेव्हा आपण आपला चांगल्या पद्धतीचा खेळ करायचा आहे आणि खेळाडू वृत्तीने आपण खेळायचं आहे. आपणासाठी विनंती आहे.
स्कोर थांब, बघायला वरती बघायला लागेल.
तुळशीदास मनोबल निश्चित वाढलेलं आहे डिफेन्स, कारण तुळशीदासला एकदा पकडल्यानंतर हा डिफेन्स मात्र पुन्हा एकदा जागृततेनं आपलं काम करतोय. डोळ्यात तेल घालून थोडंसं काम करावं लागणार आहे, कारण या ठिकाणी तुळशीदास सारखा खेळाडू अतिशय दर्जेदार खेळाडू आहे, ज्याच्यावरती निश्चित आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारचा खेळ करताना पाहिलंय. मात्र बोनस कंप्लीट करून आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. हजारो रसिकांच्या भोया उंचावणारा रोमहर्षक ग्रँड फिनालेचा हा सोहळा आपण पाहतोय. मध्यरक्षक चैतन्य पुन्हा चैतन्याला ठसून देण्याचं काम करतोय. ओंकार काम तमाम करतोय. बाटलेवाडी संघामध्ये दाखल झाल्यानंतर रेडिंगची थोडीशी ताकद वाढल्यानंतर या ठिकाणी ओंकारचं मात्र निश्चितच काम जबरदस्त होतंय. पुन्हा एकदा तुळशीदास, 12-8 असा फरक, 4 गुणांची.